यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते पनवेल तालुक्यातील पळस्पे ग्रामपंचायत येथे संपन्न झाला. समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ऑनलाईन पद्धतीने केलाय. त्याचे थेट प्रक्षेपण पळस्पे ग्रामपंचायतीमध्ये दाखवण्यात आलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आणि मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त हा राज्यस्तरीय उपक्रम सुरू झाला आहे. या अभियानांतर्गत राज्य सरकारने ग्रामपंचायतींना विविध विकास कामांमध्ये स्पर्धा करण्याची संधी देत लाखो रुपयांच्या पारितोषिकाची घोषणा केली आहे. ग्रामपंचायतींना प्रथम क्रमांकासाठी पंधरा लाख, द्वितीय क्रमांकासाठी बारा लाख तर तृतीय क्रमांकासाठी आठ लाख रुपयांची बक्षिसे देण्यात येणार आहेत. विभाग, जिल्हा व तालुका स्तरावर देखील स्वतंत्र बक्षिसे देण्यात येतील. राज्यातील सर्व ग्रामपंचायतीमध्ये सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते एकतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये हा उपक्रम राबवला जाणार आहे. प्रत्येक तालुका, जिल्हा व विभाग पातळीवर अभियानासाठी विशेष संपर्क अधिकारी व आयोजन अधिकारी नियुक्त करण्यात आले आहेत. अभियानाचे उद्दिष्ट ग्राम पातळीवर सुशासनयुक्त आणि सक्षम पंचायत उभारणे, जलसमृद्धी, स्वच्छ व हरित ग्राम निर्मिती, सरकारी योजना प्रभावी अंमल, लोकसहभाग वाढवणे आणि नाविन्यपूर्ण उपक्रमाला प्रोत्साहन देणे हे आहे. या प्रसंगी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात मंत्री आदितीताई तटकरे यांनी पळस्पे ग्रामपंचायतीने राज्यातील पहिल्या पाच क्रमांकात स्थान मिळवावे अशी अपेक्षा व्यक्त केली. मुंबई गोवा महामार्गालगत असलेले पळस्पे ग्रामपंचायतीतील अनेक विकास कामे होण्याची शक्यता असल्याचे त्या म्हणाल्या. गट विकास अधिकाऱ्यांनी यासाठी परिश्रम घेण्याचे महत्वही त्यांनी अधोरेखित केले. या कार्यक्रमाला जिल्हा परिषद अधिकारी, पंचायत समिती अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, कर्मचारी तसेच महिला बचत गट मोठ्या संख्येने उपस्थित होते. बचत गटाने लावलेल्या विविध उपक्रमाच्या स्टॉलला मंत्री आदिती तटकरे यांनी भेट देऊन त्यांचे कौतुक केले.
आपण मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये अधिकाधिक प्रतिसाद त्या निमित्ताने द्यावा. आज जशी तुमची मोठ्या संख्येने उपस्थिती आहे तशाच पद्धतीनं जर या अभियानाला आपण प्रतिसाद दिलात तर आणि तरच आपल्या या ग्रामपंचायतीला त्या ठिकाणी पुरस्कार मिळू शकणार आहे. आता जिल्ह्याचा कार्यक्रम जिल्ह्याची मंत्री प्रतिनिधी म्हणून माझ्या हस्ते झालेला आहे, त्याच्यामुळे गटविकास अधिकाऱ्यांवर पण फार जबाबदारी आहे आणि प्रशासकांवर पण जबाबदारी आहे, पण तितकी जबाबदारी इथं सहभागी झालेल्या सगळ्यांवर आहे की जिथे आपण मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये, ऑनलाईन उपस्थितीमध्ये ज्या ग्रामपंचायतीमध्ये ती जर टॉप फाईव्ह मध्ये नाही आली, तर मग आम्हाला पुढच्या वेळेला जिल्हास्तरीय कार्यक्रम करायला सीओ दुसरी ग्रामपंचायत निवडावी लागेल. पण माझी खात्री आहे, ही ग्रामपंचायत तसं पाहायला गेलं तर शहराच्या लगत असणारी, पण त्याचबरोबर आपल्या मुख्य रस्त्याला, हायवेला जोडूनच आहे. या ठिकाणी मोठ्या पद्धतीनं आहे. तुमच्यासमोर आव्हानही असणार आहेत. पहिल्यांदाच हे अभियान या ठिकाणी आपण, पण माझी खात्री आहे की अधिकाधिक चांगला प्रतिसाद हा त्या निमित्ताने आपल्याला नक्कीच या ठिकाणी मिळेल आणि चांगल्यातलं चांगलं काम आपल्या या अभियानाअंतर्गत ही ग्रामपंचायत असेल, पनवेल तालुक्यातील इतर ग्रामपंचायती असतील आणि रायगड जिल्ह्यातील सुद्धा सर्व ग्रामपंचायती त्या निमित्ताने करतील. आपलं टार्गेट सीओ हे असलं पाहिजे की ज्या वेळेला राज्यस्तरीय पुरस्कार मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत दिला जाईल त्यावेळेला किमान तीन ग्रामपंचायती तरी आपल्या रायगड जिल्ह्यातल्या ह्या त्या राज्यस्तरीय पुरस्कारामध्ये असल्या पाहिजेत. अशा पद्धतीचा प्रयत्न हा आपण सगळ्यांनीच त्या निमित्ताने करणं हे गरजेचं आहे.
श्रीवर्धन लाईव्ह आहे.
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.